या लाईव्हला. दशरथ दादा नमस्कार. हात कसा आहे आपला? नमस्कार माझ्या लाईव्हला. हाय ताई, आपला हात कसा आहे, कसा काय आहे? सगळ्यांना माझ्याकडून बाय बाय करायचं नाही, थांबायचं आहे सगळ्यांनी. धन्यवाद दादा. दशरथ दादा, खूप दिवसातून मी लाईव्ह चालू केली, म्हणजे मी करीतच नव्हते. दोन तीन दिवस झालं थोडं थोडं ट्राय करते, बघते कसा रिस्पॉन्स मिळतोय ती. बरं झालं आला. लाईक करा, लाईक करा. तुमची उद्या भवानी केली लाईक, कुणी केली पण. नमस्कार, माझ्या लाईव्हवर स्वागत आहे तुमचं. लाईक डन. तुम्ही केली वय सुवर्णा? मला वाटलं दशरथ दादांनी केली. मावशीच्या लाईव्हला होती तू, आता मी आली तू गेली. सुवर्णा बसले वरती टेरेसवर, थोडस लय गरम होते आज, पाऊस काल लय झालाय. दशरथ दादा सपोर्टिंग कमेंट टाकतात. आता संध्याकाळी उशिरा घ्यायची तर तुझी असती, मग म्हणलं मावशी म्हणलं आताच घ्या. हो, भरपूर पाऊस झालाय दशरथ दादा इकडं आमच्याकडं काल. अक्षरशः पाणी वाहिलं, एक तास कंटिन्यू पाऊस पडत होता. आणि ते ह्याच्या आधी पाच सहा दिवसापूर्वी पण चांगला झाला होता. तुमच्याकडे झाला का दशरथ दादा? हो का? बदलू का मग? खालचं असतं का लहान मुलाचं? आधी वरचं केलं तर नाही झालं. बंद करून चालू करू का ग? सांग पटकन.
बोल की सुवर्णा. दोन ऑप्शन येतात, त्याचं खालचं घ्यायचं का वरचं घ्यायचं सांग मला. बंद करू का? अगं बंद कर की, बोल की पटकन. बंद करू का ते? बंद करू का मग?